की कुठेतरी लोकसाहित्यावर, लोकसंगीतावर किंवा फोक आर्टवरती तुम्ही पिक्चर बनवा. आणि दुसरी गोष्ट, बनवा म्हणजे असा की तो असा गरीब बनवू नका. म्हणजे आपण श्रीमंत आहोत, आपली लोककला ही श्रीमंत आहे आणि तेवढ्या जबरदस्तपणे बनवा. आणि आज मला ट्रेलर बघितल्यानंतर असं माझा ऊर भरून आला आहे. त्यामुळे dashavarची कथा जरी कोकणातली असली तरी ती सर्वव्यापी आहे. कोकणातला तांदूळ सगळे खातात की नाही? कोकणातले मासे सगळे खातात की नाही? मग हे dashavtar बघू काय वाया त्यांका हरकत आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर रंगमंचावरती जवळजवळ 2.5 तास आपल्याला जे दृश्य बघायला मिळतं आणि ते खिळवून ठेवणारं दृश्य असतं. मराठी बाणा असा कार्यक्रम आणि त्याचे सर्वेसर्वा अशोक सर आहेत माझ्यावर. सर, खूप thank you so much, कारण का ही लोककला आम्हाला आमच्या पिढीपर्यंत पोहोचते आणि आज खूप अभिमान वाटतोय की जे आपण बघतोय, जी गाणी आम्ही ऐकतो कधी कधी, ते आम्हाला माहीत देखील नसतात, पण त्या माध्यमातून मराठी बाणामधून आम्हाला जे ऐकायला मिळतं, बघायला मिळते, खूप thank you so much. काय सांगाल एकंदरीत ह्या सगळ्याबद्दल?
कसं आहे, माझं आयुष्य जे आहे ते लोकसंगीतामध्ये गेलेलं आहे. 38 वर्षापूर्वी आपण मंगलगाणी दंगलगाणी सुरू केला, त्यावेळेसुद्धा मराठी लोकांना मराठी फोक आर्ट काय आहे किंवा लोकसंगीत काय आहे, लोकसाहित्य काय कळावं. त्याच्यानंतर मराठी बाणासुद्धा त्याच प्रकारे आपण केला, त्याच उद्देश होता आपला. ज्या वेळेला माझा मुलगा सुजय हांडे आणि सुबोध आणि ओमकार हे तिन्ही माझे मुलासारखेच आहेत, ज्या वेळेला ते माझ्याकडे आले की आम्हाला चित्रपट बनवायचा आहे, माझा बाकीच्या त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीला माझा आशीर्वाद होताच, पण चित्रपट बनवायचा म्हटलं, मी म्हटलं की तुम्ही चित्रपट बनवताना एक गोष्ट प्रामुख्याने धरा की कुठेतरी लोकसाहित्यावर, लोकसंगीतावर किंवा फोक आर्टवरती तुम्ही पिक्चर बनवा. आणि दुसरी गोष्ट, बनवा म्हणजे असा की तो असा गरीब बनवू नका. म्हणजे आपण श्रीमंत आहोत, आपली लोककला ही श्रीमंत आहे आणि तेवढ्या जबरदस्तपणे बनवा. आणि आज मला ट्रेलर बघितल्यानंतर असं माझा ऊर भरून आला आहे की इतकं सुंदर त्यांनी सुरुवात केली आहे. आणि त्या सिनेमाच्या विषयी मला सगळं माहिती आहे, त्यामुळे मला माहिती आहे की तो सिनेमा किती पॉवरफुल आहे. त्याच्यामध्ये जी पॉवर आहे ती आपल्या लोकसंगीताची आहे, त्याच्यामध्ये जी पॉवर आहे ती आपल्या लोकसाहित्याची आहे, आपल्या परंपरेची आहे, आपल्या मातीशी कुठेतरी नातं सांगणारी ती कथा आहे. म्हणून त्या सगळ्या गोष्टींना मी म्हणजे खऱ्या अर्थाने पाठिंबा दिला, सर्व अर्थाने त्याच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनीसुद्धा त्या माझ्या ज्या विश्वासाला पात्र ठरेल असं इतकं सुंदर सगळं सिनेमा केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहामध्ये येऊन बघा, यासाठी तुम्हाला साकडं घालतो. मराठी बाणा तुम्ही 3000 प्रयोग, 2500 प्रयोग झाले आता, याचे सुद्धा 2.5 लाख प्रयोग होऊ देत. धन्यवाद.
खरं तर सर, dashavtar म्हटलं की कोकण आलं आणि कोकणाची माणसं, त्यांची परंपरा, त्यांची खाद्यसंस्कृती सगळं आलं. पण ह्या चित्रपटातून सगळ्या प्रेक्षकांना एक वेगळी पर्वणी बघायला मिळणार आहे, कारण का dashavtar अजून सगळ्यांनी पाहिलेला नाही. सो एकंदरीत जेव्हा प्रेक्षक येणार, ते सगळं बघणार आहे. खरं तर ह्याचा जास्त अभिमान तुम्हाला आहे, कारण का तुमचं आणि लोकसंगीताचं नातं खूप वेगळं आहे. पण त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायला आवडेल की हे dashavtar आता चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे, आपली लोककला आणि खरं तर आताची पिढी म्हणजे लहान बाळ आहेत त्यांना देखील हे बघायला मिळणार आहे. सो एकंदरीत त्याबद्दल काय सांगायला?
बघा, भजनं, भारुडं, लळित, सोंगी भारुडं मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, आपल्या सगळ्या मराठी मुलखामध्ये हे सगळे अवतार आणि त्याची जी काही पात्र आहेत ती आहेतच. मग त्याला वेगवेगळ्या त्याच्या ज्या कथा आहेत त्या, मग चिलियाबाळाची कथा असो किंवा कंस आणि कृष्णाची कथा असो किंवा रामाची कथा असो, ह्या सगळ्या कथा सगळीकडे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, वेगवेगळ्या प्रकारे त्या आपल्या लोककलांमध्ये समाविष्ट झालेल्याच आहेत. किंबहुना लोककला त्या कथांमधूनच निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे दशावतारची कथा जरी कोकणातली असली तरी ती सर्वव्यापी आहे. कोकणातला तांदूळ सगळे खातात की नाही? कोकणातले मासे सगळे खातात की नाही? मग हे dashavtar बघू काय वाया त्यांका हरकत आहे. म्हणजे मी उलट सांगेन की आता तुम्ही दरवेळेला एखाद्या हॉटेलमध्ये जाता, तुम्हाला एक वेगळी डिश बघायला मिळेल dashavtar या चित्रपटामुळे. एक वेगळं कला, आपलं जे लोकसाहित्य आहे, लोककला आहे, ती वेगळी लोककला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर त्या लोककलेच्या माध्यमातून आपण जी काय स्टोरी उभी केलेली आहे आणि त्याच्यातली जी पात्र आहेत त्याच्यामुळे हा सिनेमा सगळ्यांना बघण्यासारखा आहे. दादा कोंडकेची भाषा घाटी होती म्हणून कोकणात चालला नाही असं झालं का? चांगली कलाकृती असेल तर सगळीकडे जाते. आज आपण हिंदी चित्रपट बघतो, तामिळ चित्रपट बघतो, मल्याळम चित्रपट बघतो, मग कोकणी चित्रपट बघायला काय हरकत आहे? त्यात भाषा जरी थोडीशी मालवणी स्टाईल असली तरी तो त्या मातीचा गंध आहे आणि जोपर्यंत मातीचा गंध कायम आहे तोपर्यंत त्याला मरण नाही.